नमस्कार, स्वागत आहे आपलं Bright Beauty Eat Tasty या यूट्यूब चॅनलमध्ये. प्रथम आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आणि आपणा सर्वांनाच नवीन वर्ष तसेच मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर सगळीकडे नवीन वर्षाचा संक्रांतीचा उत्साह वातावरणात भरलेला आहे. सगळेच आनंद व्यक्त करतायत. आकाशात पूर्ण पतंग उडतायत, तुम्ही बघू शकता. तर अशा ह्या उत्साही वातावरणात आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत एक मसालेदार, चटकदार, झणझणीत अशी रेसिपी, जी आहे केरळ स्टाईल रेसिपी, जिचं नाव आहे ulli theeyal, म्हणजे छोट्याशा कांद्याची भाजी. तर आपण कांद्याची पात आणतो, तिच्याबरोबर छोटे छोटे कांदे आलेले असतात किंवा आपण असे कोवळे कांदे आणू शकतो किंवा ते नाही मिळाले तरी आपल्याकडे असलेले छोटे छोटे कांदे आपण त्याच्यापासून ती भाजी बनवू शकतो. अतिशय मसालेदार, स्पायसी आणि रुचकर, चविष्ट अशी ही भाजी आहे. तर आपण हिचा नक्कीच आस्वाद घ्या. चला तर मग बघूया ulli theeyal. आपण ही कांद्याची पात आणलेली, त्याच्यासोबत असे कोवळे कांदे असतात. तर असे गोल आणि छोटे कांदे आपल्याला घ्यायचे, ज्याला बेबी अनियन म्हणतात. आणि हे कांदे नसतील तर आपण आपल्या नेहमीच्या कांद्यातले असे छोट्या साईजचे कांदे घेतले तरी चालतील. तर अशा प्रकारे आपण ते कट करून आणि कांदे आपण व्यवस्थित सोलून घेतलेले आहे. तर इथे माझे सर्व कांदे कट करून आणि सोलून झालेले आहे. येथे आपण घेतले आहे 10 ते 12 लाल सुक्या मिरच्या, 4 चमचे धने आणि 2 ते 3 तेजपानं, 3 चमचे बडीशेप आणि 1 चमचा मेथी. त्यानंतर आपण यातलेच काही पदार्थ फोडणीसाठी ठेवणार आहोत. धने, थोडी मेथी, बडीशेप, तेजपान आणि 2-3 लाल मिरच्या. येथे आपण थोडासा गूळ घेतलेला आहे आणि थोडासा आंबटपणा येण्यासाठी चिंच. तर यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. चिंच थोडीशी भिजत ठेवूया आणि गुळात देखील पाणी टाकून घेऊया. आता भाजीच्या ग्रेव्हीसाठी आपण मसाला बनवून घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये घेतलं 1 चमचा तेल. ते गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये त्या लाल सुक्या मिरच्या परतून घेणार आहोत. आता ह्या मिरच्या घेताना तुम्ही प्रमाण कमी अधिक करू शकता, परंतु ही भाजी स्पायसीच असते, त्यामुळे मी इथे जास्त मिरच्या घेतल्या आहे. तर या आपल्याला हलक्याशा परतून घ्यायच्या आहे. आता छान वास येतोय, त्या मिरच्या मी काढून घेते. त्यानंतर आपण त्यामध्येच तेजपत्ते परतून घेणार आहोत.
यानंतर आपण मेथीचे दाणे येथे परतून घेणार आहोत आणि सर्वच पदार्थ हलकेसे परतवायचे आहे, जास्त जाळायचे नाहीये. छान खमंग वास येतोय आणि थोडेसे हलकेसे परतले की आपण ते काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण बडीशेप परतून घेतोय. बडीशेप छान खमंग वास येईपर्यंत परतून घ्यायची आहे. सर्वत्र छान वास दरवळतोय आणि ह्याच पदार्थामुळे आपल्या भाजीला एकदम विशिष्ट अशी चव येते. तर अशा प्रकारे बडीशेप आपण परतवली. आता मी ती काढून घेते आणि सर्वात शेवटी आपण इथे धने परतून घेणार आहोत. छान हलकेशी परतू द्यायचे, त्याचाही खमंग वास येतो आणि छान तडतडू द्यायचे इथे. तर सर्व पदार्थ असे परतून झाल्यानंतर आपल्याला सर्व एकत्रितपणे ते मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. त्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाहीये. तर अशा प्रकारे हे खरबरीत थोडंसं आपण वाटलेलं आहे. ते वाटण तुम्ही बघू शकता, अतिशय छान कलर आलेला आहे आणि वासही सुंदर दरवळतोय. आणि यानंतर आपण छोटे छोटे जे काही बारीक कांदे आहे त्याची पेस्ट करून घेणार आहोत. चला तर मग आपण आता भाजी बनवायला घेऊयात. येथे मी घेतली एक कढई, त्यामध्ये मी 2 चमचे तेल टाकत आहे आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी करून घेणार आहोत. तर इथे मी जिरे मोहरी टाकली. हे चांगलं तडतडल्यानंतर आपण जे मसाले काढले होते तेजपान आणि इतर, तर ते सर्व एकत्र फोडणी करून घेणार आहोत. यामध्ये तेजपान, बडीशेप, थोडे धने, मेथ्या आणि लाल मिरच्या टाकायच्या 1-2 आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकलेला आहे कढीपत्ता आणि हे सर्व एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि हे परतल्यानंतर आपण त्यामध्ये जो मसाला वाटला होता, जे वाटण केलं होतं ते टाकून परतून घेणार आहोत. छान खमंग असा वास दरवळतोय आणि तो मसाला चांगला परतल्यानंतर त्यामध्ये आपण जे छोटे कांदे घेतले होते त्याची पेस्ट बनवली ती त्यात टाकून घेतली आणि सर्व एकदा व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायचं आहे. आणि सर्व परतल्यानंतर यामध्ये ते छोटे कांदे आपल्याला टाकून घ्यायचे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. छान सुगंध दरवळतोय आणि याचा रंगही अतिशय छान दिसतोय. आणि हे सर्व परतल्यानंतर आपण यात थोडंसं पाणी टाकणार आहोत. आता हे सर्व पदार्थ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि परतून घ्यायचे. यामध्ये मी घेते थोडासा हिंग त्यानंतर अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ आणि या भाजीत आपण मिरची तर टाकलेलीच आहे, पण त्याला चांगला लाल रंग येण्यासाठी थोडीशी हे सर्व पदार्थ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये थोडंसं पाणी आपण ॲड करणार आहोत आणि परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
ते
यानंतर आपण जो गूळ आणि चिंच भिजत टाकली होती ते घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघा गुळाचं पाणी झालेलं आहे, ते आपण इथे टाकून घेतलं आहे आणि चिंच आपण व्यवस्थित धुवून तिचं पाणी करून ते टाकलेलं आहे आणि हे व्यवस्थित आता हलवून घ्यायचं आहे आणि शिजू द्यायचं आहे. आता हे कमी पाण्यात आपण 4 ते 5 मिनिट शिजू दिलं. त्यानंतर आपल्याला अजून हवं तेवढं आपण पाणी टाकायचं आहे आणि परत शिजायला ठेवायचं आहे. तर कांदे हे ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजले पाहिजे. तर आता अजून आपण बघू शकता अजून ते थोडेसे कच्चेच दिसत आहे आपल्याला. तर परत थोडंसं पाणी आपण ॲड केलं. तर आपण जे मसाल्याला वाटण केलं आणि कांद्याची पेस्ट बनवली तर ते जे भांडे आहेत ते आपण विसळून याच्यात ते पाणी टाकून घेणार आहोत आणि परत 5 मिनिट आपण ते शिजू देणार आहोत. 4 ते 5 मिनिट झालेले आहेत आणि आपली भाजी आता इथे शिजून तयार आहे. तुम्ही बघू शकता अतिशय छान असा रंग तिला आलेला आहे आणि वास तर वाव, पूर्ण किचन भर दरवळतोय. तर अशा प्रकारे हे कांदे बघितले तुम्ही, तेही थोडेसे ट्रान्सपरंट झालेले आहे आणि ग्रेव्ही पण अतिशय छान घट्टसर झालेली आहे.
आहे का?
आणि ही भाजी जी आहे ती स्पायसी असते, त्यामुळे इतकंच पाणी आपल्याला टाकायचं आहे, जास्त पातळ पण करायची नाही. तर अशा प्रकारे आपली भाजी तयार आहे. तर अशी ही ulli theeyal किंवा बेबी अनियनची भाजी आपली तयार आहे. तर अशी ही मसालेदार, झणझणीत, लज्जतदार उल्ली थियलची भाजी जी अतिशय छान चवीची आहे, आंबट, गोड, तिखट आणि धने आणि बडीशेपमुळे तर तिची चव काही औरच. तुम्ही एकदा ट्राय कराच. तर आवडली ना तुम्हाला ulli theeyal म्हणजेच बेबी अनियनची रेसिपी? नक्की ट्राय करून बघा आणि आम्हालाही कळवा कशी झाली ते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट नक्की कळवा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीत, तोपर्यंत नमस्कार.